परभणीमध्ये सूर्यवंशींची जी अ, त्यांचा मृत्यू झालाय, कसं बघता या घटनेकडे?
सूर्यवंशी शहीद झालेले आहे. पहिली गोष्ट, प्रशासनाचा, राज्य सरकारचा मी निषेध करतो. पहिले संविधानाची तोडफोड झाल्यामुळे आंबेडकरी जनता तेथील पेटून उठली आणि त्यांनी त्याचा निषेध नोंदवलेला आहे आणि निषेध हा दोन दिवस चालू होता. त्याच्यानंतर पोलिसांनी कॉम्बिंग सुरू केली आणि खूप मोठा अत्याचार आंबेडकरी जनतेवरती केला, विशेषतः तरुणांवरती केलेला आहे की ज्याची जरूर नव्हती. हे जाणीवपूर्ण करण्यात आलेलं आहे असा माझा तरी दावा आहे. संविधानाची तोडमोड केली प्रतिमेची. संविधान फक्त काय बौद्धांसाठी आणि आंबेडकर समाजासाठी नाही, तर ह्याचे सगळ्या संविधानाचे लाभार्थी भारतीय जनता आहे. परंतु दुर्दैव वाटलं, संविधानाची तोडमोड झाल्यानंतर फक्त एकच समाज आंबेडकरी जनता ही उतरली आणि त्यांनी निषेध नोंदवलेला आहे. संपूर्ण भारतीय लोक तेथील परभणीचे, तेथील जनता, सामान्य जनता, ज्या सर्वच जण लाभार्थी आहेत संविधानाचे, त्यांनी देखील याच्यामध्ये सहभाग घ्यायला पाहिजे होता, परंतु असं होताना दिसत नाही. महाराष्ट्र सरकारने, तेथील प्रशासनाने जो काही आंबेडकरी जनतेवरती अन्याय केलेला आहे, लाठीमार करून, तरुणांवरती गुन्हे फाईल करून कोठडी सुनावलेली आहे, त्या सर्व प्रकरणाचा निषेध करून याची सगळ्याची न्यायालयीन चौकशीची मी मागणी करतो. चौकशी करण्यासाठी पोलीस यंत्रणा नको, तर रिटायर्ड जजेस, हायकोर्ट जजेस तिथे अपॉइंट करून निपक्षीपणाने त्याची चौकशी होईल आणि सत्य बाहेर येईल. सरकारचा आज दावा आहे की तो माथेफिरू होता, परंतु आम्हाला ज्या मिळालेल्या माहितीनुसार तो माथेफिरू नका, एका ध्येय धोरणाने हे सगळं कारण घडवलेलं आहे.
नवीन सरकारची नीती ही अशाच प्रकारची मला वाटतं पाच वर्ष राहील, या परभणीच्या उदाहरणावरून मला दिसून येत. आंबेडकरी जनतेने संयम राखावा. आपण याची चौकशी करू. सूर्यवंशी जे शहीद झालेले आहेत त्याचा पोस्टमार्टम रिपोर्टची आम्ही मागणी केलेली आहे. पोस्टमार्टमच्या रिपोर्ट्स आल्यानंतर पोलिसांवर देखील देखील गुन्हे फाईल करण्याचा, गुन्हे दाखल करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी कोर्टात जाऊ, कोर्टातून ऑर्डर आणू. परंतु हे सगळं प्रकरण न्यायालयाच्या मार्फत होईल हे देखील आपल्याला सांगू इच्छितो. जय भीम, जय संविधान.
आज खूप वर्षानंतर बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हरेगावमध्ये आपल्याच उपस्थितीत कार्यक्रम होते, कसं वाटतंय आपल्याला?
मी हरेगावला ह्या मध्यंतरीचा एक चार एक वर्षाचा गॅप सोडल्यानंतर पूर्वी मी दोन तीन वेळा सलग इथे येऊन गेलेलो आहे. जिथे जिथे बाबासाहेब गेलेले आहेत, जिथे जिथे बाबासाहेबांनी क्रांती केलेली आहे, सभा घेतलेल्या आहेत, मेळावे घेतलेले, महार परिषदा घेतलेल्या आहेत, भारतीय बौद्ध महासभा तो इतिहास जागृत करण्याचा एक प्रयत्न करत असते आणि जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा मी त्या कार्यक्रमाला हजर राहतो. आज देखील मी आंध्र प्रदेशवरून रात्री चालू दोन वाजता आणि सकाळी मी येथे आज हरेगावमध्ये आहे, कारण मला देखील कळलं की चार वर्ष मी हरेगावला गेलेलो नाही. बाबासाहेबांनी पुनीत झालेली या पावनभूमीला पुन्हा एकदा क्रांतीची झलाकी देऊ याच्यासाठी मी येत असतो. जय भीम.
एकंदरीत आज समाजात बघितलं तर बाबासाहेबांच्या विचारांची पेरणी.
बाबासाहेबांचे विचार समाजाच्या प्रत्येक टोकापर्यंत पोहोचवण्याचं कार्य भारतीय बौद्ध महासभा इतर संघटना करत आहे. परंतु ज्या ज्या बाबासाहेबांनी संस्था दिलेल्या आहेत, भारतीय बौद्ध महासभा असेल, समता सैनिक दल असेल, राजकीय पक्ष आहे, त्यांना पुन्हा एकदा चांगली उभारणी देऊन त्यांना बळकटी देण्याची गरज आहे असं मला वाटतं. इतर ज्या संघटना आज निर्माण होत आहेत त्या विचारावरती बाबासाहेबांच्या किंवा ध्येय धोरणावरती चालत नाही. बाबासाहेबांनी निर्माण केलेल्या संघटनेनेच समाजाचं कल्याण होईल अशी माझी धारणा आहे. जय भीम.